dharangaon तालुक्यातील पष्टाणे बुद्रुक येथील शासकीय जागेतील अतिक्रमण काढण्याची मागणी. dharangaon तालुक्यातील ग्रामपंचायत पष्टाणे बुद्रुक या गावातील ग्रुप ग्रामपंचायत पष्टाणे बुद्रुकची मालकी असलेल्या शासकीय जमीन क्षेत्रातील गट क्रमांक 252/1 अ मध्ये पशुवैद्यकीय दवाखान्याच्या पूर्व दिशेस अनधिकृतपणे पत्र्याची शेड टाकून जे अतिक्रमण करण्यात आले आहे. तरी सदरील शासकीय जमिनीवरील कब्जास अतिक्रमणास प्रतिबंध करणे व झालेले अतिक्रमण तात्काळ निष्कासित करण्याची कार्यवाही करण्याची मागणी स्थानिक रहिवासी यांनी dharangaon तहसीलदार यांना निवेदनाद्वारे केली आहे. शासकीय जमीन वैयक्तिकरित्या वापरण्याची परवानगी नसते, तरी सदरील शासकीय जमिनीवरील कब्जास अतिक्रमणास प्रतिबंध करून हटविण्याबाबत कार्यवाही करण्याची मागणी श्री पंडित दिगंबर पाटील यांनी केली आहे. या बाबतीत त्यांनी पंचायत समिती dharangaon, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद jalgaon, जिल्हाधिकारी jalgaon यांना प्रत सविनय सादर केले आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon, jalgaon.
मी पंडित दिगंबर ठाकरे, राहणार पष्टाणे बुद्रुक, तालुका dharangaon, जिल्हा jalgaon. तुम्हाला एक अचंबाचीच गोष्ट सांगतो. आमच्या इथं एक सुभाष शालिक नावाचा एक नवीनच पायंडा पाडतोय की प्रत्येक जागा दिसलं की तिथे अतिक्रमण करायचं. आज तुम्हाला एक अचंबा सांगतो मी. तिथं गावात एक घरकुल मंजूर होतं, 3 फूट वाढायला गेला, त्याला बांधू दिलं नाही. तो स्वतः बहादराने काय केलंय, महाशयाने विकास सोसायटीच्या पाठीमागे 2 RCCचे घरकुल अतिक्रममध्ये बांधून टाकले, त्याला कोणी बोलत नाही. परत आमच्या इथं प्राथमिक दवाखाना आहे आरोग्य केंद्राचा, म्हणजे पशूंचा, आणि तिथं एक मराठी शाळा आहे. तिथे जाण्यासाठी रस्ता होता, तो रस्ता बंद करून तिथं सुद्धा या महाशयाने 25 पत्थर मारून घेतलेलं आहे आणि स्वतःचं घर RCC बांधलेलं आहे 13 बाय 60चं. ते 13 बाय 60चं घर 18 पासून बांधलं गेलं आहे, पण त्या घराचे सुद्धा आता मातीच्या दाखवत आहेत आणि वसुली होत नाही. म्हणजे एवढी दहशत आहे त्या माणसाची की ग्रामपंचायत सुद्धा त्या माणसाकडनं वसुली करू शकत नाही. कुठे बी बांधलं त्याला मनाई आहे, दुसऱ्याने जर एक फूट बी बांधलं तर त्याला मनाई करतो, दादागिरी करतो. ही दादागिरी जर अशीच वाढत गेली तर सामान्य लोकांना घरकुल भेटणं मंजूर झालेलं आहे. आता आमच्या गावात 2-3 घरकुल लोकांना मंजूर झालेले आहे, पण त्यांना जागा नसल्यामुळे ते वंचित आहेत आणि असे दादागिरीवाले कुठे बी बांधून टाकतायत, पण यांच्यावर शासनाचा कुठलाही अंकुश राहिलेला नाही. मी आता 4-5 दिवसापूर्वी महाशय तहसीलदार साहेबांना, महाशय BDO साहेबांना, महाशय CO साहेबांना, महाशय कलेक्टर साहेबांना, महाशय ग्रामपंचायत अधिकारी साहेबांना अर्ज केले होते, केलेले आहेत. त्यांची चौकशी करून त्यांनी लक्ष घालून अशा दादागिरी करणाऱ्या लोकांचे अतिक्रमण त्वरित काढण्यात यावं. कारण काय की सामान्य माणसाला न्याय मिळेल. आणि जर एखादा वेळेस असा व्यक्ती जर मातत गेला, दादागिरी करत गेला तर गावाचं गावठाण शिल्लक राहणार नाही. त्याच्याकरता शासनाने तरी लक्ष घालावं, कारण माझ्या शासनावर भरोसा आहे.
सरकार सांगते की मागेल त्याला घरकुल, पण घरकुलसाठी जागाच राहू दिली नाही. अशा लोकांनी प्रत्येक ठिकाणी अतिक्रमण केलं. आता हा वापराचा रहदारीचा रस्ता आहे. पशु दवाखान्यात जर आपण गाड्या बैल घेऊन गेलो, आज एखादं ढोर जर घेऊन गेलो, तिथं रस्ताच नाही तर जाईल कसं काय दवाखान्यात माणूस? मागे शाळा आहे, माध्यमिक विद्यालय, लहान मुलांसाठी जायला सुद्धा रस्ता नाही. मग हे ग्रामपंचायत लक्ष देत नाही, वरच्या अधिकाऱ्यांनी तरी लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
Loknayak news.